नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज नऊ जून दोन हजार चोवीस सर्वात महत्त्वाचा दिवस, म्हणजे आजपर्यंत रिझल्ट लागून जवळपास पाच दिवस झाले. सर्वांना नीटच्या संदर्भात जे गोंधळ झालेला आहे त्या गोंधळाच्या संदर्भात सर्वांची घाबरगुंडी उडाले. खूप सारे चांगले मार्क्स आले, चांगले मार्क्स येणार आहेत, पेपर सोपा गेला, अभ्यास केलेल्याचं काहीतरी चीज झालं, अशा प्रकारची गोष्ट आपल्यासमोर आली आणि ॲक्च्युअल रिझल्ट आले आणि रिझल्टनंतर ऑल इंडिया रँक पाहण्याची प्रथा पाठीमागच्या कधी काही प्रथा पाही पाठीमागच्या काही वर्षामध्ये आपण रँक पाहायला पाहिजे किंवा ऑल इंडिया रँक किती आहे हे पाहायला पाहिजे असं कधी समजलं जात नव्हतं. आम्ही काउन्सिलरच गोष्टी सांगायचो. आज अशी गोष्ट आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांना समजायला लागलेलं आहे की ऑल इंडिया रँक खूपच जास्त आला आहे, माझा नंबर नाही लागणार. मग या अनुषंगानं सर्व काही आज यूट्यूबच्या असेल किंबहुना इतर चॅनलच्या माध्यमातून सुद्धा की न्यूज चॅनलच्या माध्यमातून सुद्धा एन टी एवरती खूप काही ताशेरे ओढण्यात आलेले आहे. एन टी एने सर्वच गोष्टी काही चुकीच्या केल्या आहेत असं माझं म्हणणं नाही. एन टी एने एक दिवस किंवा दोन एक किंवा दोन वेळा परीक्षा घेतलेली नाही. इंजिनिअरिंग किंवा इतर खूप कॉम्पिटेटिव्ह एक्झामसुद्धा घेत असते. एन टी ए ही राष्ट्रीय लेवलची जबाबदार संस्था आहे. याच्यामधल्या काही गलथान कारभारामुळे ग्रेस पिरियड देण्याच्या ऐवजी ग्रेस मार्क्स देण्यात आले आणि त्याचबरोबर जे ग्रेस मार्क्स आहेत ते ग्रेस मार्क्स हे ऑड स्वरूपात, म्हणजे जे मार्क्स पडू शकत नाही असं आम्ही नेहमी म्हणायचो, तशा प्रकारचे मार्क्स आपल्या सर्वांना येताना पाहिले. त्यामुळे ग्रेस मार्क दिले आहेत हे परवा कुणाला अगोदर माहीतच नव्हतं, परंतु हा प्रश्न समोर आला की सातशे एकोणीस, सातशे अठरा, सातशे चौदा, सातशे तेरा हे मार्क्स यायला लागले. मग हे मार्क्स कसे आले हे ज्यावेळेस आपल्याला विचारणा करण्यात आली त्यावेळेस त्यांनी नोटिफिकेशन काढून एक क्लॉज दिला आणि त्या क्लॉजच्या साह्याने आपण ग्रेस मार्क्स दिलेत असं समोर आलं. बऱ्याच विद्यार्थ्यांना एन टी एने पुन्हा एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकोणीसशे पंधराशे त्रेसष्ट एवढ्या विद्यार्थ्यांना आम्ही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत, त्यांचे आम्ही रिनीट घेऊ म्हणजे परत परीक्षा घेऊ असं म्हटलं. मग या अनुषंगानं आपल्याला सर्वांना जो रँक दिला गेलेला आहे काउन्सिलिंगसाठीचा, जो मह सर्वात महत्त्वाचा आहे, त्याला आपण ऑल इंडिया रँक असं म्हणतो. हा रँक खरोखरच बदलेल का हाच आपल्यासमोर प्रश्न उपस्थित राहिला आहे. मी जे ऑथेंटिकली तुम्हाला आजपर्यंत सांगत आलो ते तसंच होत आले आणि तसंच होणार. संपूर्ण प्रत्येक सेंटर लेवलवरती प्रत्येक राज्यामध्ये आपल्या प्रत्येकाची रीनीट किंवा पुन्हा नीटची परीक्षा होईल का, तर याचं उत्तर मला असं वाटत आहे की शंभर टक्के रीनीट किंवा पुन्हा परीक्षा दोन हजार चोवीसची एन टी एच काय तर कोणतंही कोर्ट आपल्याला पुन्हा घेण्यास भाग पाडणार नाही.
कदाचित ज्या विद्यार्थ्याने अभ्यास केला आहे अशा विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय असं आपल्याला जरी वाटत असेल तरीसुद्धा ज्या विद्यार्थ्यांना हायर मार्क्स पडलेले आहेत यांनी आत्ता जे पाच सात दिवसापासून अभ्यास करायचा बंद, एक महिन्यापासून अभ्यास करायचा बंद केलेला आहे, या अनुषंगानं सर्व ज्यावेळेस चर्चा सुरू होते त्यावेळेस त्यांचे पण पुढे एन टी एकडे असेल किंवा हाय हायकोर्टमध्ये धाव येऊ शकते. रीट परत नीट परत घ्यावी याच्यासाठी सुद्धा काही गोष्टी परत म्हणजे काही विद्यार्थी जसे आता आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत तसंच नीट घेऊ नये यासुद्धा प्रक्रियेमधून काही लोक येऊ श पुढे येऊ शकतात. त्यामुळं या भानगडीत एन टी ए किंवा कोणतंही कोर्ट पडणार नाही असं मला वाटतंय. पण तरीसुद्धा रिवाइज्ड ऑल इंडिया रँक येऊ शकेल का हा प्रश्न ज्यावेळेस आपल्यासमोर येईल त्यावेळेस मात्र मी उत्तर त्याचं शंभर टक्के आपल्या सर्वांना जो रँक आलेला आहे तो रिवाइज्ड येईलच असं माझं म्हणणं आहे. कारण एन टी एने आपल्यासमोर सोळाशे त्रेपन्न विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क्स दिलेलं मान्य केलेलं आहे. त्यामुळे हे ग्रेस मार्क्स दिलेल्या विद्यार्थ्यांना हे चुकीच्या पद्धतीनं ग्रेस मार्क्स दिले गेल्यामुळे हा दीड हजार ते दोन हजार विद्यार्थी जे आहेत हे याचा आपल्या रँकवरती इम्पॅक्ट फारसा पडणार नाही असं मला या अनुषंगानं वाटत आहे. रँकवरती इम्पॅक्ट पडेलच, नवीन रँक आपल्याला मिळेलच, परंतु फार बदल होईल असं मला वाटत नाही. वास्तविक पाहता एन टी एच्या स्वरूपामधून जे फ्रॉड होणारे काही सेंटर्समधून हरियाणाच्या एका सेंटरवरती दहा आठ ते दहा लोकांना सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स एकाच सेंटरवरती मिळत असल्यामुळे एक शंकेची सुई एन टी एच्या काही यंत्रणेमधून बातमी लीक झालेली असू शकते किंवा काहीतरी गडबड झालेली असू शकते. म्हणून ते सिद्ध झालं किंवा हे प्रकरण जर कोर्टात गेलं तर कदाचित काही सेंटर्समध्ये ज्या ठिकाणी डिस्प्यूट झालेला आहे किंवा जे काही घोटाळा झालेला आहे किंवा फ्रॉड झालेला आहे अशा ठिकाणच्या गोष्टी परत बाहेर येऊन त्याच्यासाठी रीनीट शंभर टक्के होऊ शकते. आज आपल्याला एक दोन प्रश्नाची उत्तरं द्यायची आहेत की रीनीट म्हणजे पुन्हा परीक्षा नीटची होणार का आणि रिवाइज्ड ऑल इंडिया रँक आपल्याला येऊ शकेल का? तर रिनीट हे होईलच, परंतु काही ठराविक ठिकाणीच होईल. सर्वांची सरसकट भारत देशभर आणि संपूर्ण सेंटर्सवरती पुन्हा नीटची परीक्षा होईल असं मला तरी सध्या वाटत नाही. रिवाइज्ड ऑल इंडिया रँक येईल का? तर शंभर टक्के रिवाइज्ड ऑल इंडिया रँक येईल. एक जरी रँक बदलला तर सर्व रँक आपला बदलला जाऊ शकतो. त्यामुळं एन टी ए हा आपला रिझल्ट परत घेऊ शकते आणि आपल्याला रिवाइज्ड ऑल इंडिया रँक येऊ शकेल. एवढंच या निमित्तानं, या विषयाच्या निमित्तानं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मांडेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जे काही काउन्सिलिंग प्रोसेसमधील आपल्या ॲडमिशनच्या संदर्भामधील जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देण्याचा आपण हे जो प्रयत्न करतोय तो आपल्याला आवडत असेल तर हा व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून आपल्या संपूर्ण टॉपिकवरती आपण तुम्हाला जे जे गोष्टी देण्याचा प्रयत्न करतोय ते हायर लेवलला राहून हंड्रेड पर्सेंट ऑथेंटिक माहिती तुमच्या प्रत्येक डोअर स्टेपपर्यंत जाण्याचा आपण प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.